आज राज्यभरात सर्वत्र तिथीनुसार शिवजयंती साजरी होत आहे. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारातील फळ मार्केटमधील राजे प्रतिष्ठान माथाडी कामगारांनी एकत्र येत मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली आहे. यावेळी रायगड किल्ल्याचा देखावा सादर करण्यात आला, तर अनेक शिवभक्तांनी यावेळी शिवजयंती कार्यक्रमात सहभाग नोंदवला होता. मंडळाचे यावर्षीचे 16वे वर्ष असून संपूर्ण नवी मुंबईतील सर्वात मोठा शिवजयंती उत्सव या मंडळाकडून साजरा केला जातो. सकाळी पूजन, दुपारी विविध कार्यक्रम आणि संध्याकाळी महाराजांची मिरवणूक पालखीतून काढली जाणार आहे.
मी कडू घेतो ना, कसं तू ये ना तुझ्या तिथे. ओके? काय सांगणार आज शिवजयंतीच्या निमित्त, तुम्ही काय
आज तिथीप्रमाणे आम्ही दरवर्षी या मार्केटमध्ये शिवजयंती साजरी करत असतो. आमच्या मंडळाचे 15 वर्ष आज तुम्ही बघता एवढं मार्केटमध्ये गर्दी असताना सुद्धा एवढी लोक या शिवजयंतीत सामील झाले. त्याच्या पाठीमागे कारण म्हणजे या मंडळावर असलेलं प्रेम. आज तुम्ही बघता या शिवजयंतीमध्ये आज आम्ही रायगडाचा देखावा ठेवलेला आहे, काशी विश्वेश्वराचं मंदिर ठेवलेलं आहे, परत मिरवणूकमध्ये विठ्ठलाची मूर्ती 18 फुटाची आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही पात्र ठेवलेले आहे. त्यामध्ये आज जे रामाचं मंदिर बांधलेलं ते खास करून आकर्षण म्हणून आम्ही राम सीताचा रथ ठेवलेला आहे. आज खऱ्या अर्थाने म्हटलं तर आम्हाला एवढा आनंद वाटतो की सर्वात जास्त नवीमध्ये सर्वात मोठी शिवजयंती म्हणून आमच्या मंडळाला मान भेटतो, तर आम्हाला अभिमान वाटतो.
सर, किती वर्षापासून तुम्ही जयंती साजरी करता?
आज 15 वर्ष आली आमच्या मंडळाला आणि 15 वर्ष संलग्न शिवजयंती आम्ही एपीएमसी मार्केटमध्ये साजरी करत असतो.
नाव काय?
माझं नाव गणेश मांगरे, मी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आहे.
लोकनायक न्यूज.